प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. निळभाऊ गाणे गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला पाखरा आजाद केलं तुला पाखरा आजाद केलं तुला. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
आप्पा वाड्यावर चला की
चला बरं पटदेशी उठायच नाही.
एवढा कार्यक्रम घेऊ तुमचा वाड्यावरती, जेवायला होऊन जाऊ द्या टिपऱ्याचा खेळ.
दबक्या पावलानी येऊ द्या ह्यांच्या बोकंडी बसू द्या ह्यांचं पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या. दबक्या पावलानी येऊ द्या ह्यांच्या बोकंडी बसू द्या ह्यांचं पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या.
तुमचं झालं का पटांगण?
तुम्हाला कोणतरी शिव्या देतोय खालनं भाऊ.
तुमचं पाहुणं आल्यात
हे बंद करा म्हणतोय निळ भाऊ.
काय? ओ
पाहुणे तुमची काय अडचण आहे वर या.
या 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 वर बोकांडी या, आपलं वर या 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 या
अरे कोणाचं हाय रे लेकरू घेऊन जावा.
या तुमचेच पाहुणं दिसतात. या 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 बोकांडी बसा आमच्या. या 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 तेवढंच राहिलं. या सिस्टीम वाल्याची सिस्टीम बिघडाव चाल. हा दमाने दमाने या या या
अरे पोरा काय तुझं म्हणणं आहे मला ऐकाय आधीच येत नाही.
या माईक घ्या.
पाहुणे इकडे उलट बस नका.